राम राम मंडळी, चला तर मग आज आपण खूप दिवसानंतर तुम्हाला पुण्यापासून अगदी जवळ आणि एका दिवसात जाऊन रिटर्न येणाऱ्या ठिकाणाबद्दल सांगणार आहे. अर्थात वन डे ट्रिप प्लॅन करू शकता तुम्ही. खरं तर मी प्रत्येक आठवड्याला व्हिडिओ टाकायचं ठरवलं होतं, पण ठरवून व्हायला ती काही झोप आहे वे. चला टाइम वेस्ट न करता तुम्हाला गजानन महाराजांच्या पण मंदिराचा परिचय करून देतो. विठू भक्तांचे आणखी एक पवित्र स्थान म्हणजे ज्ञानेश्वरांची आळंदी. ज्ञानेश्वर माऊलींच्या दर्शनाला येणाऱ्या वारकऱ्यांची गैरसोय होऊ नये आणि भागवत धर्माचा जास्तीत जास्त प्रसार व्हावा याकरिता या क्षेत्राची शाखा म्हणून निवड करण्यात आली. भक्तनिवासाच्या पलीकडे चढणीवर हे भव्य संगमरवरी मंदिर उभारण्यात आले आहे. खाली सभामंडप आणि वरच्या बाजूला महाराजांची मूर्ती असे या मंदिराचे स्वरूप आहे. या प्रवचन हॉल प्रवचन हॉलमध्ये महाराजांची तसबीर पादुका दर्शनासाठी ठेवल्या आहेत. या प्रवचन हॉलमध्ये भक्तगण नामस्मरण पारायण करतात. तर मित्रांनो, हे मंदिर आहे देवाच्या आळंदी येथे. आळंदीला तर आप आपलं सगळ्यांचं बऱ्याचदा जाणं होतंच, तर नक्की श्री गजानन महाराजांच्या मंदिरात जाऊन या. आळंदी देहू रोडपासून अगदी जवळ हे मंदिर आहे. असं म्हणतात की मंदिरात संतांच्या दारात जी प्रसन्नता मिळते ती जगाच्या पाठीवर कुठेच मिळत नाही. आणि हे मंदिर तर संतांची भूमी असणाऱ्या आळंदीत आहे. आणि इथे आल्यावर तर प्रत्येकाचं मन सुखावतं, मोह करून काही नाही हे समजतं. मी दर्शनासाठी सकाळी सातच्या सुमारास गेलो होतो. सकाळी मंदिराचं वातावरण इतकं प्रसन्न होतं की गेल्यावर मन एकदम शांत होतं. मंदिरात प्रवेश करताना मंदिराचा आवार बघूनच मन प्रसन्न होऊन जातं. गजानन महाराजांच्या कोणत्याही मंदिराच्या आवारात जा, तुम्हाला एकदम स्वच्छता आणि नीरव शांतता पाहायला मिळते. मंदिराच्या आत गेल्यावर एक वेगळीच प्रसन्नता तुमच्या चेहऱ्यावर आल्याशिवाय राहणार नाही. मंगलमय वातावरण आणि तेथील फुलांचा छान सुगंध मंत्रमुग्ध करून टाकतो. बरेच भाविक तेथे पारायण करतात. काही जण स्वामीचा जप करत बसतात. झाडांवर पक्ष्यांच्या किलबिलाटाने सगळा शीण गेल्यासारखा वाटतो. मंदिरात मोबाईल यूज करण्यास परवानगी नाही, त्यामुळं मी तुम्हाला गजानन महाराजांचं दर्शन घडवून घडवून देऊ शकलो नाही. आणि एक महत्त्वाचा आणि सगळ्यांच्या आवडीचा आणि नेहमीच्या प्रश्नाचं उत्तर म्हणजे मंदिरात कस मंदिरात जाण्यासाठी कसलीही एंट्री फी वगैरे नाही.